नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज आहे होळी. होळीच्या तुम्हा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर सकाळ सकाळ म्हणलं झाडून पुसून वगैरे सगळं घ्यावं, त्यामुळे मग वरती स्लॅबपासूनच सुरुवात केलेली आहे. कारण की वरती जवळच कारखाना आहे. कारखान्याची जी काजळी वगैरे असते ती खूप साचली होती. सगळ्या त्याच्या भिंती वगैरे अशा काळ्या झालेल्या होत्या. स्लॅब पूर्ण असं काही पण ठेवायला जर गेलं ना, समजा काही मिरच्या वगैरे वाळायला घालावं म्हणलं तर पूर्ण असं काळं हात वगैरे व्हायचं, पाय पण व्हायचा. त्यामुळे म्हणलं चला पूर्ण असं धुवून काढा पूर्ण भिंती, पायऱ्या वगैरे सगळं. तर मी साफसफाई करायला लागले, नाही तर लगेच सिद्धीने झोपेतूनच उठूनच आल्या. कारण की त्या झोपायच्या अगोदर म्हणलं पूर्ण असं वरून पाणी वगैरे मारून घ्यावं, म्हणजे त्यांचा पण मध्ये मध्ये लुडबुड होणार नाही. पण व्हायचं तेच झालं, त्यांची लुडबुड कायम झाली. तर इथं बघा कसं त्याला हे होतं आहे, पाणी मारायला मजा वाटते वरदला. हिरवागार परिसर बघ कसा वरून दिसत आहे छान असा. पाणी बंद झाल्यानंतर त्याचे रिॲक्शन नक्की बघा शेवटी. तर बघा पूर्ण असा हिरवागार परिसर दिसत आहे वरून स्लॅबवरून, छान वाटतं परिसर वगैरे. तर त्यामुळे होळीची सुरुवात पहिल्यांदाच केलेली सकाळ सकाळ, कारण सकाळ सकाळ आवरलं त्यानंतर मग स्वयंपाक बनवायला बरं वाटतं स्वच्छ असं.
झालं कमी.
तर बघा असं बंद झालं, पाणी कुठं गेलं त्याला काहीच नाही माहिती. तर त्यानंतर मग पिहूला शाळेचं आवरून वगैरे दिलं, कारण की त्यांना काही सुट्ट्या वगैरे नव्हत्या. आणि पिहू सिद्धी नसल्या की मग व्हिडिओ काढायला मूडच होत नाही, कारण की मग व्हिडिओ काढायलाच नसतं. पिहू काढते कधी सिद्धी काढते. त्यानंतर बघा हा साहेब आंघोळ वगैरे करून झोपेतून उठला आणि मोबाईल घेतला बाबाकडून आणि छान असं खुर्चीवरून बसला. खुर्चीत म्हणजे त्याची जे खुर्चीवर जर बसायला लागलं तर म्हणतो माझी खुर्ची, मी उठणार नाही. मोबाईल हातातून घेतला तर रडायला लागला. स्वयंपाक करायचे तोपर्यंत त्याला 5 मिनटं मोबाईल द्यावा म्हणलं, पण तो काय ना घेत नाही. तर बघा कसा रडतोय. त्यानंतर माझा पूर्ण असा स्वयंपाक झालेला होता असा अर्धा. त्यानंतर कस्टमरच्या काही साड्या वगैरे त्यासुद्धा मी कंप्लीट केल्या. तर इथे माझी भजी, कुरडई, पापड, आमटी उकळायला ठेवलेली आहे, गुळवणी झालेली आहे, भात वगैरे पूर्ण स्वयंपाक. तर पोळ्या करायच्या राहिल्या, गरम गरम पोळ्या करायच्या नंतर संध्याकाळी. त्यानंतर आज आता वाजले होते 6. 6 वाजता पिहू सिद्धी 5 वाजता शाळेतून आले. त्यानंतर चहा दूध वगैरे प्यायला. त्यानंतर मी अशी साधी सिंपल रांगोळी काढली. त्यानंतर मग जिथं होळी करायची तिथं पिहू सिद्धीने अशी गोल रांगोळी काढलेली आहे. त्यानंतर इथं नैवेद्य भरून घेतले मी. त्यानंतर होळीमध्ये टाकण्यासाठी इचू, पाल, साप वगैरे बनवले जात असतात. काही ठिकाणी कणकेचे दिवे बनवले जात असतात, तर काही ठिकाणी असे प्रत्येकाची वेगवेगळी पद्धत. असे छान असं छोटीशी रांग म्हणजे होळी बनवून घेतलेली आहे. होळीच्या कडेने सारवल्या आधी, त्यानंतर मग कडेने रांगोळी काढली. तो वरद हातात घेऊनच आहे गाडीची पेटी, मला पेटवायची आहे. त्यानंतर होळी पेटवताना ऊसाचं वाढं लागतं आणि एरंड्याचं पान किंवा फांदी लागते. तर ही अशी आहे पद्धत प्रत्येकाची वेगवेगळी. त्यानंतर गौऱ्या मस्त अशा त्याच्या अगोदरच थापलेल्या होत्या, थापलेल्या गौऱ्या लागतात.
त्यानंतर आता होळी पेटून घेतली. होळीमध्ये खोबरं भाजून प्रसाद दिला जात असतो. तर मामा खोबरं भाजत आहे. त्यानंतर नैवेद्य दाखवलं, गोल फेरा वगैरे घातला. माझं काय शूट करायलाच नव्हतं आणि संध्याकाळचं काय शूट व्हायचंच नाही अंधारात, त्यामुळे काय एवढं काय शूट केलंच नाही. त्यानंतर बघा पिऊ सिद्धीचं चाललेलं, आम्ही पण गोलेड घालू का आणि आरडू का, त्यांचं बघा कसं चाललेलं आहे. त्यानंतर संध्याकाळचा सण जर असला तर संध्याकाळी आमची दोन दोन कामं संगत असतात. होळी पण पेटून झालेली आहे. त्यानंतर यांचं चाललेलं गायचं दूध काढायचं काम, मला पण दूध काढायला यायचं आहे. तर बघा त्यानंतर पौर्णिमेचा चंद्र बघा, गेल्या वर्षीचा सुद्धा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, नक्की बघा. हा ह्या वर्षीचा आहे आणि पाठीमागचा व्हिडिओ तो गेल्या वर्षीचा आहे. त्यानंतर सुद्धा अशीच घाई गडबड असते संध्याकाळची. संध्याकाळी म्हणलं तर स्वयंपाक, त्यामुळे स्वयंपाक अगोदरच करून घेतला होता, म्हणजे होळी पेटवताना मस्त असं छान रांगोळी वगैरे काढता येईल, त्यामुळे लवकरच स्वयंपाक करून घेतला. त्यानंतर बघा पौर्णिमेचा चंद्र कसा भारी दिसतो, कॅमेरा हलतोय त्यामुळे चंद्रसुद्धा हलतोय. तर चला मग कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. बाय.